लाडकी बहीण योजनेमध्ये ज्या महिला मोठ्या उत्सुकतेने त्या तारखेची वाट बघत होते ती तारीख फिक्स झालेली आहे आणि त्या तारखेला सर्वांच्या खात्यामध्ये 4500 रुपये येणार आहेत. तर कोणाकोणाला 4500 रुपये मिळणार आहेत हे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. या 29 सप्टेंबरला याच महिलांना मिळणार 4500 रुपये आणि कोणत्या त्या महिला ज्यांना हे पैसे मिळणार नाही हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. तर लाडकी बहीण योजनेमध्ये खूप मोठा बदल झालेला आहे. तर सर्वात आधी मी तुम्हाला या बदलाबद्दल सांगून देतो की काय मोठा बदल झालेला आहे लाडक्या बहीण योजनेमध्ये. तर बघा, या सप्टेंबर महिन्यामध्ये ज्यांनी आता 15 या 14 तारखेपासून जे फॉर्म भरले असतील किंवा 1 सप्टेंबरपासून फॉर्म भरले असतील त्यांना लगेच अप्रुव्हल मिळत आहे. आता एक उदाहरण आहे, मी स्वतः माझे जे एक सबस्क्रायबर बहिणी आहे त्यांनी मला स्वतः सांगितलेलं आहे फोन करून की 3 दिवसातच त्यांना अप्रुव्हल मिळालेला आहे. त्यांनी ज्या दिवशी फॉर्म भरला होता संध्याकाळी लगेच त्यांना सबमिटचा मेसेज होता तो आलेला होता की त्यांचा जो फॉर्म आहे तो सबमिट झालेला आहे असा मेसेज त्यांना आलेला होता. त्यानंतर लगेच दुसऱ्या दिवशी त्यांना अप्रुव्हलचा मेसेज आलेला आहे की तुमचा जो फॉर्म आहे तो अप्रुव्हल झालेला आहे. लगेचच त्यांना म्हणजे 3 दिवसातच त्यांना हे अप्रुव्हल आलेलं आहे. तर आता सर्वांचे जे अप्रुव्हल आहे लवकरात लवकर होत आहे. राज्य सरकारने आता सर्वात लवकरात लवकर अप्रुव्हल करणे चालू केलेलं आहे. तुमचे जर अप्रुव्हल लवकरात लवकर झाले असतील तर मला कमेंटमध्ये कमेंट करा. तर आता बघूया की कुणाकुणाला मिळणार आहेत 4500 रुपये. तर बघा, ज्या महिलांचे अप्रुव्हल मिळालेले आहे, ज्यांनी जुलै आणि ऑगस्ट या 2 महिन्यामध्ये फॉर्म भरलेले आहेत, तर 31 ऑगस्टच्या अगोदर ज्यांनी फॉर्म भरलेले आहेत त्या सर्वच पात्र महिलांना आता 4500 रुपये मिळणार आहेत. आणि हे बघा, आता ज्यांनी 3000 रुपयाचा टप्पा घेतलेला आहे आधी त्यांना फक्त 1500 रुपये मिळणार आहेत या महिन्याचे. आणि या महिन्यात ज्यांनी फॉर्म भरलेले आहेत म्हणजे सप्टेंबर महिन्यापासून 1 तारखेपासून त्यांनी जे फॉर्म भरलेले आहेत आणि त्यांना जर अप्रुव्हल मिळालेलं असेल तर त्यांनासुद्धा 1500 रुपयेच या महिन्यात मिळणार आहेत 29 तारखेला. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. Technical Marathaji या चॅनलचं नाव आहे. भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.